भलीमोठी क्रेन घेऊन जाणारा पलटी झालेला ट्रक अखेर अथक परिश्रमातून महामार्गावरून काढला बाजूला. महामार्गावरील वाहतूक तब्बल अडीच तास जागेवरच ठप्प. ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला उलट दिशेने केले मार्गस्थ. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नांदलापूर हद्दीत भलीमोठी क्रेन घेऊन जाणारा ट्रक ट्रॉलर पलटी झाला होता. गेली काही दिवस हा पलटी झालेला ट्रक व क्रेन जागेवरच पडून असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता. या पलटी झालेल्या ट्रक व क्रेनला बाजूला काढण्याचे काम अखेर आज पूर्ण करण्यात आले. मात्र क्रेन काढण्याच्या खटाटोपात तब्बल अडीच तास महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. यामध्ये वाहन चालकांचे तसेच प्रवाशांचे मोठे हाल झाले. सदरची क्रेन काढण्यासाठी भलीमोठी दुसरी क्रेन आणण्यात आली होती. यामुळे नांदलापूर फाटा ते वारुंजी फाटा या दरम्यान वाहतूक ठप्प झाली होती. याकरता highway patrolling team, D P Jain कंपनीचे कर्मचारी यांची ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी कसरत सुरू होती. दरम्यान यामध्ये अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला कदम क्रेनचे सुनील कदम यांनी उलट दिशेने रस्ता काढून ॲम्ब्युलन्स मार्गस्थ केली. ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी महामार्ग कर्मचारी तसेच ट्रॅफिकचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.